आज खरोखर माझे बंधू व छत्रपती संभाजीनगरचे युवा नेते आदरणीय चेतन भाऊ तायडे यांनी खरोखर एवढं मोठ्या प्रमाणात कुस्तीचं मैदान भरून, खरं चेतन भाऊचा आणि कुस्तीचा काही संबंध नसताना ते स्वतः बॅडमिंटन खेळाडू आहेत, तरीसुद्धा कुस्तीकडे लक्ष केंद्रित करून जे आपली खरोखर संस्कृती आहे, कुस्ती म्हणजे महाराष्ट्राची आपल्या मातीतल्या कुस्ती संस्कृती आहे, ते जपण्याचं काम चेतन भाऊंनी केलं. आज भारत विरुद्ध इराण अशी लढत मगाशी आपल्या शहरामध्ये पार पडली. भारताचा पैलवान आपल्या विजयी झाला. पण खरोखर ही छत्रपती संभाजीनगरमधील सर्व कुस्ती शौकीनांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की चेतन भाऊंनी ती संधी उपलब्ध करून दिली आज आपल्या शहरामध्ये. येणाऱ्या काळामध्ये चेतन भाऊच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः डबल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्र केसरी समाधान गोडके इथं पैलवान आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुस्तीचा प्रसार आणि प्रचार कमी कमी प्रमाणात आहे. खरं तर जेवढा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे तेवढा प्र, इथं कुस्तीचा आवड कमी आहे असं मला म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये मगाशी भागवत कराड साहेबांनी सांगितलं, शिरसाट साहेबांनी सांगितलं, त्याच पद्धतीनं आमदार साहेबांनी सांगितलं की जास्तीत जास्त मोठं इथं कुस्तीचा आखाडा स्टेडियम उभा करून येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्यातील जास्तीत जास्त पैलवान तयार होतील आणि महाराष्ट्र केसरी, हिंदी केसरी ऑलिम्पिकपर्यंत जातील. खरोखर आज त्याची सुरुवात चेतन भाऊंनी केलेली आहे. सर्वजण नेते मंडळींनी आश्वासन दिलं मगाशी भाषणामध्ये, येणाऱ्या काळामध्ये अशी मैदानं भरपूर नगरमध्ये आपल्या नगरामध्ये शहरामध्ये होतील आणि कुस्तीचा प्रसार आणि प्रचार वाढेल. आज मी सुद्धा दोन हजार सात साली ह्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी झालो. आज परत ह्या शहरामध्ये कुस्ती स्पर्धेसाठी येताना खरोखर अगदी मन भरून आलं. चेतन भाऊंनी जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्तीचा प्रसार आणि प्रचार कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार.
युवा पिढी आज जी ते व्यसनाधीन होत चाललेली आहे, युवकांना काय आवाहन करणार?
युवकांनी खरोखर मी आज कुस्ती क्षेत्रातला काम करत असल्यामुळं जास्तीत जास्त युवकांनी कुस्ती क्षेत्राकडे वळावं, कारण कुस्ती क्षेत्रातली मुलं आमच्या बघितली तर व्यसनापासून लांब, सर्व गोष्टींपासून लांब राहून शरीर संपत्ती कशी जपता येईल ह्या पद्धतीने प्रयत्न करतात. कमीत कमी मोठ चांगला पैलवान जरी नाही झाला तर कमीत कमी तो एक चांगला युवक निर्व्यसनी म्हणून भविष्यात पुढे येईल. त्यामुळे कुस्ती क्षेत्राकडे जास्तीत जास्त युवकांनी वळावं. जे खो खेळ आपले पारंपरिक खेळ आहेत, कुस्ती असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, त्या खेळाकडे जास्तीत जास्त वळून त्याचा खेळ जर चालू केला तर खरोखर व्यसनापासून मुलं लांब राहतील युवक.
शासनाने किती कुस्तीवीरांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं? तुमचा काही संघर्ष चालू आहे का?
आता परवा मागच्या महिन्यातच मी सांगलीमध्ये उपोषण केलं, एक दिवसीय लक्षणीय उपोषण केलं. शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला की दोन महाराष्ट्र केसरी होत्यात वर्षात, ती एकच महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे. अनेक महाराष्ट्र केसरी आहेत, त्यांची पेन्शनमध्ये वाढ, खरोखर सरकारचं मी अभिनंदन करतो. जी पेन्शन आमची ह्या वर्षीपासून पंधरा हजार रुपये महाराष्ट्र केसरी आणि हिंदी केसरींची केली आहे, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. पण खरोखर ह्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ झाली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये एकच महाराष्ट्र केसरी झाले यासाठी मी इथनं पुढे येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील राहणार. ही जी कुस्ती क्षेत्राची हेळसांड चालू आहे, आज दोन हजार चोवीसला महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्याच नाहीत आणि दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी आणि मार्च महिन्यात झाली, आता जी परवा झाली. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये दो, दोन पहिल्या प चोवीसच्या महाराष्ट्र केसरी पंचवीसमध्ये झाल्या, आता पंचवीसच्या दोन महाराष्ट्र केसरी परत पंचवीसमध्ये होणार. त्यामुळे एका वर्षात चार महाराष्ट्र केसरी तयार होणार आहेत. हे खरोखर आम्हाला एक लाजिरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्र केसरी म्हणून. ज्या महाराष्ट्र केसरीचा जो मान सन्मान आहे तो कमी कुठेतरी कमी होतोय ह्या संघटनेच्या वादामुळे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे यासाठी मी आग्रही भूमिका घेणार.
अरे यार, अरे यार, अरे यार.
अरे कुछ झाले की काय पंच मा कुस्ती झाली तर ते पंच द्यायला कुस्ती झाल्या बरोबर. हा असे स्वप्न. हम्म. हा, वो लग, लगा दे सुनो मैं. हाँ.
फिर बहुत भारी टक्कर के देखो, ये देखो एक टक्कर की क्या नहीं, एक तो लड़ रहे हैं।
पैलवान विष्णुभाऊ गायकवाड. विष्णुभाऊ आहेत का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.